गणपती बघायला चाललो आहे. केडगावचा पहिला गणपती. केडगावपासून सुरुवात केली. मुलीला म्हणलं होतं नाच, पण ती काय नाचली नाही. पप्पाला सांगितलेला नाच, डान्स करून बघितला.
पप्पा नाचव, दाखव नाचून. हो पप्पा. नाच.
गाणं बघत चाललो होतो नगरला.
ची मनोभावे आराधना केली.
पहिलाच गणपती.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या अखंड जपसाधनेनं भगवान शंकर त्यांना प्रसन्न झाले आणि प्रत्यक्ष भगवान शिवांनी त्यांना स्वप्नात दृष्टांत दिला.
स्वस्तिक.
अंतापूरच्या जंगलामध्ये बेलाचे स्थान आहे. त्याजवळ असलेल्या बेलाच्या झाडाखाली वाघांच्या गराड्या छोटं बालक खेळतंय.
व्हिडिओ पूर्ण नाही करू शकले. पोरीला हातात घेतलं होतं, खेळायला लागला. व्हिडिओ मधूनच स्टॉप केला.
ते बाळ तुला काहीही इजा करणार नाही.
पण खूप छान व्हिडिओ होता.
तू निर्भयपणे जा, त्या बाळाला घेऊन ये आणि त्याचा सांभाळ कर.
छान सुद्धा.
पार्वतीबाई चिमणाजींना म्हणाली, शुभस्य शीघ्रम, त्वरेने जाऊन ते बालक घेऊन या.
सोमवारचा दुसरा गणपती. खूप गर्दी होती आणि पोरी चाललंच होतं.
अनेक पारितोषिक.
माळीवाड्यातला गणपती.
पुढे ढोल ताशा खूप चांगले. ही सगळी काकड बाजारातले गणपती. गर्दी खूप होती आहे.
कोण म्हणतो हा अवली आहे? हा तर वेडा दिसतोय. अरे हा काय आम्हाला देव दाखवणार? दाखवूच असतो महाराज. या मुढाची भेट घेऊ आम्ही. याला धोक्यात आमच्या वेळेचा अपव्यय करू. आमचा प्रत्येक क्षण मोलाचा आहे. आम्हाला साक्षात देव बघायचा आहे.
देव बघायचा आहे ना? मग असेच निघालात? मंदिराच्या उंबऱ्यावर बसा आणि मंदिरात येणाऱ्या प्रत्येक भक्ताचे पाय धुवा.
हे पण खूप छान आरस
मग दाखवतो देव.
आम्ही ज्ञानाचार्य, वेदशास्त्र संपन्न, स्वयंसिद्ध, सर्वश्रेष्ठ, आणि आम्ही या सामान्यांचे पाय धुवायचे?
नको रे मना क्रोध हा खेदकारी, नको रे मना काम नाना विकारी, नको रे मना सर्वदा अंगीकारू, नको रे मना मत्सरू दंभकारू.
ओवीला तिचे पप्पा सापडत नव्हते म्हणून ओवी पप्पांशी हे पप्पा दाखवून दिले.
काय सांगतात रामदास स्वामी? मना क्रोध जो खेदकारी असतो, काम वासना ही नाना प्रकारे विकारी असते, त्याचा अंगीकार करू नकोस. मत्सर आणि भोंदूगिरी यांना देखील जवळ करू नकोस. आपल्यासारख्या महातपस्वी, महाज्ञानी, वेदाचार्य, सिद्ध पुरुषांना हे सांगायची गरज नाही.
हे ऐकताच साधूंना आपली चूक उमगली. त्यांच्या लक्षात आलं की हा बालक कोणी साधा सुधा नाही, तर अवलिया आहे.
आम्ही अहंकाराने उन्मत्त झालो होतो, आंधळे झालो होतो. संपूर्ण सृष्टीचं भ्रमण केलं असतं तरी आम्हाला देव दिसणे शक्यच नव्हतं.
सगळं ज्ञान मिळवलं, पण आत्मज्ञान मिळवलंच नाही. ते मिळवलं असतं तर कळलं असतं. ज्याचं मन नितळ असतं त्यालाच देव दिसतो.
देखाव्याची संकल्पना.
खूप छान आहे.
अगं पण काय, मी कॅरी बॅग मध्येच भाजी घेणार.
Sonam ला आवडला Sonam ने मला हा पण सांगितलं.
चला लवकर, ती आपल्या नेहमीची भाजीवाली चांगल्या कॅरी बॅग देते, तिच्याकडेच जाऊया.
हा पण चांगला फॅब्रिक आहे. खूप वापरू नये हा जो तू सांगितला आहे.
ए आई, बघ तिथे गाय प्लॅस्टिकची पिशवी खातीये.
अरे ती त्या पिशवीत असलेलं अन्न खातीये.
अगं पण तिला ते खाताच येत नाहीये, ती पिशवीच खातीये. थांब, मी ती पिशवी काढतो.
आणि तुझा हात तिनं खाल्ला म्हणजे काही नको.
अगं आई, पण बिचारी गाय.
अरे अरे, तिथे गटारात कशाला फेकतोयस प्लास्टिक? डबे हॉटेलमधून पॅकिंग करून आणलेले.
अरे इथे कचरा आम्ही या गटारातच टाकतो. तसंच हे खरकटे प्लास्टिकचे डबे सुद्धा या गटारातच.
अरे पण गटारी तुंबतात.
तुंबलेली गटारे स्वच्छ करायला हा कर्मचारी आहे की. हे बघ, आलाच तो कचरा काढायला.
अरे तो त्याचं काम करेलच, पण आपण पण त्याच्या जीवाचा विचार नको का करायला? किती घाण उपसणार तो?
ए, तुला काय करायचंय रे? त्याचं तो बघेल आणि माझं मी. उगाच सल्ले देऊ नको, चल निघ. अरे काय मस्त वाटतंय ना या जंगलात, शांत, नुसता वाऱ्याचा आवाज, पक्षी प्राण्यांचा आवाज.
कसलं मस्त! हे बघ, कचराच कचरा. प्लास्टिक पिशव्या काय, रॅपर्स काय, पाण्याच्या बाटल्या काय.
<laughs> त्यात आता माझ्या या एका बाटलीची पण भर.
मी आहे प्लॅस्टिकचा भस्मासूर. मला तुम्हीच निर्माण केलंय तुमच्याच विनाशासाठी. तुम्ही मला नष्ट करू शकत नाही. नष्ट करताना मी विषारी धूर सोडतो. त्या धुराच्या त्रासाने तुम्हाला अनेक आजार देतो आणि यमसदनास धाडतो. तुम्ही जिथे तिथे मला फेकता. मी जमिनीत मुरतो, जंगल नष्ट करतो, जमीन नापीक बनवतो. समुद्राच्या पाण्यात देखील मी आढळतो, दूषित करतो ते पाणी. रस्त्यावरील गाई म्हशी काय, मी तर माशांच्या शरीरात पण प्रवेश करतो. प्रदूषण वाढवण्यात माझाच मोठा हातभार आहे. तुम्ही मला मारू शकत नाही. उलट तुम्हीच तुमचा नाश करण्यासाठी माझी वाढ होऊ देता.
बापरे, केवढा भयानक आहे हा. आम्हाला तर याची भीती वाटते.
आमचं भविष्य या प्लॅस्टिकच्या भस्मासुरामुळे नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. आमचं भविष्य सुकर कसं होईल? कोण आम्हाला वाचवेल?
अरे घाबरू नका, तुम्हीच वाचवू शकता तुम्हाला या प्लॅस्टिकच्या भस्मासुरापासून. तुम्हीच वाचवू शकता या वसुंधरेला प्लॅस्टिकच्या प्रदूषणापासून. निसर्ग ही ईश्वराची अनुपम देणगी आहे. या उक्तीप्रमाणे जगणे हे समाजाचं कर्तव्य आहे. हे प्लॅस्टिकचं प्रदूषण रोखण्यासाठी जनतेनंच पुढे यायला हवं. प्रत्येकाने आपापल्या पातळीवर याला सामोरं जायला हवं. भाजी आणताना प्लॅस्टिकची पिशवी न वापरता घरातली कापडी पिशवी वापरावी. तुम्ही जर कापडी पिशवी घेऊन गेलात तर भाजीवाला प्लॅस्टिकच्या पिशव्या ठेवणं बंद करेल. घरात प्लॅस्टिकची पिशवी न आल्यानं ती कचऱ्यात जाणार नाही. ती कचऱ्यात गेली नाही तर ती प्राण्यांच्या तोंडी लागणार नाही आणि प्राण्यांचाही जीव धोक्यात येणार नाही. आजूबाजूच्या लोकांनाही तुम्ही कापडी पिशवीचा आग्रह धरा. असं जर तुम्ही प्रत्येकाला सांगितलं, हेच सगळ्यात मोठं पाऊल असेल प्लॅस्टिकच्या भस्मासुराला रोखण्याचं. बाजारात खरेदीला जाताना कपड्याची, चपलांची, बुटांची खरेदी करताना कुणी कॅरी बॅग दिलीच तर ती घेऊ नका. जर ग्राहकांनीच याचा वापर बंद केला तर दिवसेंदिवस गरज कमी होत जाईल आणि प्लॅस्टिक कमी होईल आणि नष्ट होईल. पर्यावरणाचं संरक्षण करण्याची जबाबदारी आपलीच आहे. त्यामुळे घाबरून न जाता या प्लॅस्टिकच्या भस्मासुराला कसं रोखता येईल याचा जरूर विचार करा आणि या भस्मासुरापासून स्वतःचं, आपल्या देशाचं, माझं म्हणजेच या वसुंधरेचं रक्षण करा, संरक्षण करा.
प्लॅस्टिक पिशव्या हा खूप छान देखावा होता. तुम्हाला आवडला असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा. आता आम्ही पुढे चाललो पुढचे गणपती बघायला.
किती मोठा आहे.
आता तो झूम करून काढावं लागन. झूम होतोय का?
छोट्या छोट्या मंडळांनी पण खूप खूप छान गणपती बसवले होते.
नाही होतोय ना.
हा होतोय, पण इकडे
काढला ना इथला.
आता
चला हो, चला. गपगा ओवी, त्रास देऊ नको.
मला वाटलं माझ्या हातून रुमाल पडला, पण रुमाल नव्हता पडला, तो ओवीकडे होता.
मी मला वाटतं रुमाल पाडला मी वाटतं. अयो, व्हेरी गुड. बा, तिला लक्ष द्यायला. पुढे जायला जागा नाही, गाड्या जाऊ राहिलं ना, परत मागं यावं लागेल. नको ना. नक्की आत नाही घुसायचं ना. ते उतर रे खाली श्लोक, पटकन होते.
आम्ही खूप गर्दी असल्यामुळे गाडी बाहेरच लावली आणि आत पायी पायी गेलो. आतमध्ये गेलो तर खूप गर्दी होती. देखावा निस्ता लांबून बघता आला नाही. जेवढा आला तेवढा रेकॉर्ड केला. इतकी तुफान गर्दी होती. आम्ही त्या गर्दीमध्येच थांबलो थोड्या वेळ. बाजूला गणपती बाप्पा पण बसले होते, त्यांचा पण मी फोटो घेतला आहे. देखावा खूप छान होता हनुमानाचा. पूर्ण घ्यायचा होता पण गर्दी इतकी होती ना खूप.
जर माझं दुर्लक्ष झालं तर माझा राजपुरोहित माझ्या मस्तकावर धर्मदंडानं प्रहार करील आणि मी धर्माज्ञा म्हणून सिंहासनावरून उतरीन आणि राज्य त्याग करून निघून जाईल.
हा दुसरा देखावा, तो पण अर्धवटच घेतला गेला. गर्दी खूप होती, पुढे जाताच येत नव्हतं. शिवाजी महाराजांचा देखावा होता. नंतर आम्ही पावभाजी खाल्ली आणि घरी आलो. ओवीला क्राऊन आणि फॅन घेऊन आलो. ओवी खुश झाली. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा. Bye bye.